नमस्कार. आतापर्यंत आपण 4 प्राणायाम शिकलो, जे शरीराला सशक्त सुदृढ करण्यासाठी, निरोगी करण्यासाठी. पहिलं भस्त्रिका, श्वसनतंत्र ठीक करतं. दुसरं आपण कपालभाती, पचनतंत्र, उत्सर्जनतंत्र आणि प्रजननतंत्र. आता ह्या दोन्हीमध्ये गरमी शरीराची वाढते, उष्णता वाढते, लक्षात ठेवा, ह्या दोन्ही प्राणायाममध्ये उष्णता वाढते. नंतर आपण करतो कपालभाती झाल्या झाल्या बाह्य प्राणायाम. बाह्य प्राणायाममध्ये आपण जी ऊर्जा शरीरामध्ये निर्माण झालेली आहे कपालभाती करून, ती पूर्ण शरीरात पोचवायचा प्रयत्न करतो. आणि चौथा आपण उज्जाई. आता बाह्य प्राणायाम जास्त केल्याने तुमची आध्यात्मिक प्रगती चांगली होते. बघा, म्हणजे शरीर तर निरोगी होतच होतं, अजून एक प्लस म्हणतात ना, पहिल्यांदा दूध वगैरे आपल्याला द्यायचे तर एक दूध देऊन झाल्यावर एक त्याच्यावर थोडंसं घाल ओतणं होतं ना, तसंच योग आणि प्राणायाममध्ये हा फायदा असतो, साईड इफेक्ट नाही, ॲडव्हान्टेज मिळतो. तर तुम्हाला बाह्य प्राणायाममध्ये तुमची आध्यात्मिक प्रगती होईल आणि उज्जैनमध्ये थायरॉईड चा त्रासापासून मुक्त व्हाल आणि तुमचा आवाज चांगला होईल. अजून एक सांगायचं, उज्जई ज्यांचं सर्दीने लगेच घसा बसतो, लगेच त्रास होतो, त्यांनी उज्जई जास्त करावं. म्हणजे सर्दी घशा लगेच त्यांना तो त्रास कमी होतो, टॉन्सिलचा वगैरे हा त्रास कमी होतो. आता एक मी तुम्हाला वाटेल की मी खूप हळूहळू चार चार म्हणजे खूपच लांबत लांबत सांगते, पण ह्याचा कारण आहे, मी याच्या मागचं एक कारण सांगते. मी जेव्हा योग शिकत होती तेव्हा सर्टिफिकेट मिळताना मला एका मैत्रिणीने मला सांगितलं, अगं मला मला योग शिकायचं आहे, माझं शरीर खूप जाळं झालं आहे, आता मला खूप त्रास होतो ह्या गोष्टीचा, तर मला काही येऊन करायला वेळ मिळत नाही, तू मला येता जाताना सांग, मी करेन. तर मग मी तिला काही महत्त्वाची वजन कमी करायची आसनं आहेत, मुद्रा आहेत, त्या सांगितल्या. मला म्हणाले, मला थोड्या दिवसांनी भेटून, मला ना वेळच नाही मिळत, मला अजून काहीतरी सोपंवालं सांग. मग मी तिला प्राणायाम सांगितलं की कपालभाती जास्त कर. नाही नाही, मला तो जमतच नाही, श्वासाचं मला त्रासच होतो. मग मी म्हटलं तिला, थंडी होते नेमकी त्यावेळेला, थंडीत कसं असतं लवकर वजन वाढतं आणि गरमीत वजन लवकर कमी होतं. तर मी तिला म्हटलं, बघ थंडीचे दिवस ॲटलिस्ट वाढू नये ह्याच्यासाठी तू प्रयत्न करण्यासाठी एक गोमूत्र घेतलं जातं, तू तो प्रयत्न करून बघ. तर हो म्हणाली. आणि नंतर मग आली आणि म्हणाली, अगं मला गोमूत्राचा वासच सहन होत नाही, मला तू काहीतरी अजून एक सोपा उपाय सांग. तर मग मी तिला म्हटलं, पहिलं तर मी अन्नावर तिला थोडंसं म्हणजे हळूहळू कमी कर अन्न, तुझं जर क्वांटिटी जास्त असेल तर म्हणून म्हणाली, नाही नाही तेवढी माझ्या शरीराला आवश्यक आहे तेवढंच खाते मी, अनावश्यक खातच नाही, नाहीतर मी उभीच राहू शकणार नाही, माझी ताकद कमी होईल, असं म्हणाली. मग ते हळूहळू बाकीचे प्रकार झाले. मग मी तिला म्हटलं, हे बघ, तसं ना लिंबाचं पाणी प्यायचं आहे, मधात घालून कोमट पाणी सकाळी पहाटे पहाटे पिण्याचा प्रघात आहे, पण जर तुझं ऑलरेडी शरीर खूप आम्लयुक्त असेल तर तुला तुझी हाडं लवकर हे होतील, झिजतील. तर तू मला तुझ्या शरीराचं ठेवण माहीत नाही आहे, त्यामुळे तू त्याचा विचार करून लिंबाचा रस घे. पहिल्यांदा रात्री तांब्याच्या भांड्यामध्ये रात्र पाणी भरून ठेव, सकाळी पाणी बॉईल कर आणि मग तू ज्या पाण्यामध्ये पेल्यामध्ये पाणी पिणार त्याच्यामध्ये लिंबाचा रस पिळून मध घालून पिऊ शकते, त्याने तुझं वजन कमी होईल. आणि मग 4 दिवसाने मला कळलं की ती हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहे. तिने काय केलं माहिती आहे, शॉर्टकट मारण्यासाठी त्या तांब्याच्या भांड्यामध्ये ज्याच्यामध्ये तिने पाणी तापलं त्याच्यातच लिंबू पिळला. आता मला सांगा, तांब्यामध्ये लिंबू पिळल्यावर ते विष नाही का होणार? आणि वरतून तिने ते पाणी सगळ्यांना जबरदस्ती प्यायला लावलं घरातल्या, ती स्वतः पण प्यायली आणि तुम्ही पण पिया म्हणून. तरी मुलं म्हणत होती ते पिवत नाही आहे, तरी प्यायला लावले सगळ्यांना, सगळ्यांचं पोट बिघडलं आणि आजारी पडलं. म्हणून मी हळूहळू तुम्हाला कळावं समजावं म्हणून घाई न करता समजावते. तुम्ही माझं ऐकून घेता त्याबद्दल मी तुमची खूप आभारी आहे.